आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज भूपती प्रजापती अष्टपदान व्यावृत, अष्टपदान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्रार्थ सार्थ पारंगत, राजनीती धुरंधर, पौरा पताका पुरंदर, क्षत्रिय कुलावंत, सिंहासनाधीश्वर, श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच. तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच. कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप. मनामधी नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा.
अनुषंगाने किंवा आपला जो महाराजांचा जो वसा आहे, सांस्कृतिक वसा आहे, तो जोपासण्याच्या दृष्टीने जी कौतुकाची थाप देण्यासाठी तुम्ही उपस्थित राहिलात त्याबद्दल खरोखरच आम्ही मातोश्री परिवारातर्फे तुमचं मनपूर्वक आम्ही स्वागत करतोय. तसं बघितलं तर आपल्या महाराजांचे किल्ले जागतिक वारसा म्हणून घोषित झालेले आपल्या सर्वांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. पण आज गड किल्ल्यांची काय अवस्था आहे? तुटलेले दरवाजे, झिजलेल्या भिंती आणि आपल्या दुर्लक्षपणामुळे विस्मृतीत गेलेला आपलं गतवैभव, हीच का ती आपली शिवजागृतता? हेच का आपले ते शिवकार्य? का फक्त शिवजयंती आली की बेंबीच्या देठापासून छत्रपती शिवाजी महाराज की जय एवढंच फक्त ओरडण्यापुरता आपली शिवजागृतता आपण कायम ठेवलेली आहे?
खरं बघितलं तर शिवचरित्र म्हणजे हा फक्त इतिहास नाहीये, ती एक प्रेरणा आहे, ती एक ऊर्जा आहे. आयुष्य लाभलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं, पण साडेतीनशे वर्ष होऊन गेले तरी सुद्धा आजही माझ्या तुमच्या आयुष्यामध्ये तो एक प्रेरणेचा स्रोत म्हणून आजही तेवत आहे. तुमच्या आणि माझ्या आयुष्यामध्ये, अंधारलेल्या आयुष्यामध्ये तो एक प्रकाशाचा ज्योत म्हणून आपल्याला एक वाट दाखवतो आहे. तसं बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यासमोर नतमस्तक होताना त्यांचे विचार हे सुद्धा आपण अंगीकारणी कारले पाहिजेत. त्याचबरोबर आपल्या पुढच्या पिढीपर्यंत त्यांचे विचार पोहोचवले पाहिजेत. फक्त बेंबीच्या देठापासून छत्रपती शिवाजी महाराज की जय इथपर्यंत बोलणं न सीमित ठेवता किंवा फक्त कपाळावरती चंद्रकोर लावणं, गाडीवरती बघतोस काय मुजरा कर, किंवा फक्त भगवा वादळ भगवा वादळ असं म्हटल्याने फक्त भगवा वादळ येत नाहीये. जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे आपण जनमानसांमध्ये आपल्या पुढच्या पिढीपर्यंत जोपर्यंत आपण बिंबवत नाहीये तोपर्यंत त्यांच्या विचारातील जो भगवा आहे तो झंझावात कायम येणार नाहीये. त्यासाठी आपली जबाबदारी आहे की आपल्या शिवकार्याचा आपला जो वसा आहे तो आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी, नैतिक जबाबदारी ही आपली आहे. त्याच अनुषंगाने जसं आमचं ब्रीद वाक्य आहे की स्वराज्य रक्षणासाठी बांधले किल्ले त्या शिवबाने, स्वराज्य रक्षणासाठी बांधले किल्ले त्या शिवबाने आणि पुढच्या पिढीच्या ज्ञानासाठी संवर्धन करू अभिमानाने, या पंक्तीप्रमाणे आम्ही दरवर्षी शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेल्या किल्ल्याची प्रतिकृती उभारण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला महाराजांचा इतिहास, त्यांच्या मावळ्यांचं बलिदान हे काय होतं हे ते कळलं पाहिजे त्यांच्या परत. त्या अनुषंगाने ह्या वर्षी आम्ही किल्ले अजिंक्यताराची प्रतिकृती उभारलेली आहे. शिवचरित्र हे आपल्याला खूप काही शिकवून जातं. शिवाजी महाराजांचं आयुष्य आपल्याला शिकवतं की तुम्ही नियोजन करा, एखाद्या गोष्टीचा ध्येय ठरवा, एखाद्या गोष्टीचा ध्यास ठेवा. आपल्या पालकांचा जे आपल्या पालकांचा जो विश्वास आहे त्या विश्वासावरती तुम्ही खरे उतरा. तुम्ही एखादा ध्येय ठरवा आणि त्या ध्येयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. तुम्ही कोणत्याही गोष्टीची सुरुवात जर तुम्ही स्वतःपासून केली तर आणि तरच तुम्हाला यश मिळतं. याचं उत्तम उदाहरण सांगायचं झालं तर मी आणि माझा मित्र मागच्या वर्षी किल्ल्याची माती आणण्यासाठी गेलो होतो. ऐन हायवेला आमची गाडी बंद पडली. धक्का मारण्यासारखा सुद्धा प्रकार नव्हता, गाडी पुढे जात नव्हती. येणाऱ्या जाणाऱ्या बाजूने गाड्या जात होत्या पण कोणीच थांबत नव्हतं. मग आम्ही स्वतः गाडीतून खाली उतरलो आणि धक्का मारायला लागलो आणि आमचं नशीब एवढं चांगलं की आम्हाला धक्का मारताना बघून बाजूने जाणाऱ्या एका बाईकवाला थांबला आणि त्याने आम्हाला टोचन दिलं आणि आम्हाला पुढे परत पोहोचवलं. म्हणजे प्रयत्न तुम्हाला करावे लागतात, सुरुवात तुम्हाला करावी लागते, तेव्हा जग तुम्हाला सहकार्य करते. महाराजांची सुद्धा देवी आई भवानीवरती निस्सीम भक्ती होती, निस्सीम श्रद्धा होती, पण फक्त ते आई भवानीच्या आशीर्वादावरती फक्त सीमित राहिले नाही. लढाईसाठी त्यांना स्वतःला जावं लागलं होतं, मावळ्यांना स्वतःचं बलिदान द्यावं लागलं होतं, तेव्हा ते स्वराज्य निर्माण झालं होतं. फक्त देवाला पाव किलो पेढे किंवा मारुतीला प्रदक्षिणा मानून परीक्षेमध्ये पास होता येत नाही, त्याच्यासाठी प्रयत्न हे आपल्याला स्वतःला करावे लागतात. ही वस्तुस्थिती आहे. आजकाल ऐकण्यात येतं आपल्याला की अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या आई आहेत जिजाऊ, असं म्हटलं जातं की शिवाजी जन्माला यावेत पण ते शेजारच्या घरामध्ये, स्वतःच्या घरामध्ये येऊ नयेत असं प्रत्येकाला वाटतं. ते कुठेतरी थांबवायचं असेल तर शिवसंस्काराची जी ज्योत आहे ती गर्भापासूनच केली पाहिजे. त्यासाठी गर्भामध्ये असतानाच शिवसंस्कार त्या मुलांपर्यंत पोहोचवले पाहिजेत, तर कुठे आपल्या पुढच्या पिढीमध्ये ती निर्माण होईल. आम्ही गडकिल्ले सादर करत असताना किंवा बांधत असताना सोसायटीतील आमचे जे लहानगे आहेत त्यांना सुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेतो की प्रत्येक गोष्ट त्यांना सुद्धा कळली पाहिजे. कारण आजचं युग हे विज्ञानाचं युग आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल असतो, पण त्या मोबाईल मधून सुद्धा त्यांना कुठून तरी महाराजांचा इतिहास किंवा आपली संस्कृती काय आहे हे कळलं पाहिजे. फक्त दिवाळी आणि गडकिल्ले इथपर्यंत सीमित न राहता भविष्यामध्ये सुद्धा केव्हा ते गडांवरती जातील तेव्हा त्यांना वाटलं पाहिजे की होय, हा माझा गड आहे, हे माझ्या राजांचा किल्ला आहे, हे अभिमानाने त्यांना तेवढं सांगता आला पाहिजे. म्हणून म्हणतात ना की शांता शेळके यांच्या ह्याच्यामध्ये काव्य सांगितलं जातं की अभिमान आहे की मी बाई आहे आणि त्या युगकर्त्या शिवाजीची आई आहे. शिवाजी महाराजांचे जे संस्कार घडले त्यांच्या मागे जसं त्यांच्या आईचा त्यांच्या संस्कारांचा हातभार आहे, तसंच प्रत्येक आईची सुद्धा तितकीच जबाबदारी आहे की आपल्या अपत्यावरती ते शिवसंस्कार बिंबवले पाहिजेत करून. आपण काही काही जण म्हणतो की कालच्या बाईचा पदर हा डोक्यावरती होता, आजच्या बाईचा पदर हा खांद्यावरती आहे, उद्याच्या बाईचा पदर कुठे जाईल हे सांगता येत नाही. पण आपल्याला सुद्धा तितक्याच ठामपणे सांगता आलं पाहिजे की भले कालच्या बाईचा पदर हा डोक्यावरती होता, आजच्या बाईचा पदर हा तिच्या खांद्यावरती आहे, उद्याच्या बाईचा पदर तो कुठे असेल माहिती नाही, पण प्रत्येक पुरुषाला पदराखाली घेणारी ही फक्त बाई आणि बाईच आहे हे आपल्याला समजून सांगता आलं पाहिजे आणि तितकं पटवून देता आलं पाहिजे. इतकी जागरूकता आपल्याकडे असली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शि-, जे शिवचरित्र आहे त्या शिवचरित्रामधून आपणास खूप काही घेण्यासारखं आहे. प्रत्येक गोष्टीचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. प्रत्येक गोष्टीला एखादा फक्त निमित्त नव्हतं की अफजल खानाला त्यांनी बोलून मारलं होतं आणि शाहिस्ते खानाला जाऊन बोटं छाटली होती. म्हणजे जिथे जायला पाहिजे तिथे ते गेले आणि ज्याला बोलून मारायचंय त्याला तिथे येण्यास मध्ये भाग पडलं. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचं नियोजन हे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं होतं. त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये नियोजन केला तर ध्येय प्राप्ती ही होणार हे शंभर टक्के आहे. शिवचरित्राबद्दल सांगताना किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल सांगताना एक हिंदी कवी म्हणतो की जीवन की हे अमर कहानी अक्षर अक्षर गढ़ देना, जीवन की हे अमर कहानी अक्षर अक्षर गढ़ देना, जब कभी तुम्हारा शौर्य सो जाए तो मराठा साम्राज्य पढ़ लेना. म्हणजे जेव्हा कधी तुम्हाला असं वाटेल की आपल्याला कुठेतरी भीती वाटते, आपण कुठल्या तरी एखाद्या ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाहीये, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आठवा, त्यांचे पराक्रम आठवा, मग तुम्ही निश्चितपणे त्या ध्येयापर्यंत पोहोचू शकाल. छत्रपती शिवाजी महाराजांची ही आपल्याला देण आहे आणि हीच देण आपण पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य आपण अंगीकारणं, त्यांच्या फक्त नावाचा उदो उदो करण्यापेक्षा त्यांचे विचार हे पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं पाहिजे, हे आमचं प्रामाणिक ध्येय आहे. आणि ह्या ध्येयातूनच दरवर्षी आम्ही किल्ले प्रतिकृती उभारण्याचा प्रयत्न करतो आणि ह्याच अनुषंगाने या वर्षी आम्ही किल्ले अजिंक्यताराची प्रतिकृती उभारली आहे. किल्ले अजिंक्यतारा बद्दल सांगायचं झालं तर सातारा किल सातारा जिल्ह्यातील ऐन म्हणजे शहरातला किल्ला, म्हणजे सुरुवातीला त्याचं नाव सातारचा किल्ला म्हणूनच होता. दुसरा दुसरा बहमनी राजवटीमध्ये ह्या किल्ल्याचं बांधकाम झालं होतं. त्यानंतर हा किल्ला आदिलशाहीकडे गेला. आदिलशाहीकडनं छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा सज्जनगड जिंकला, त्या सज्जनगड सोबतच हा अजिंक्यतारा हा आपला स्वराज्यामध्ये आणला. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा कर्नाटक मोहिमेवरती होते त्यावेळेस आजारपणाच्या कालखंडामध्ये काही काळ त्यांचं वास्तव्य ह्या गड किल्ल्यावरती होतं. छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी महाराज यांचं जेव्हा निधन झालं त्यानंतर जेव्हा छत्रपती संभाजी महाराज होते, छत्रपती संभाजी महाराज जिंजीवरून जेव्हा सुटले त्यावेळेस त्यांनी अजिंक्यतारावरून आणि विशाल गडावरून हे संपूर्ण साम्राज्य त्यांनी सांभाळलं होतं. राहून राहून आज मी आमच्या तरुण पिढीचं प्रतिनिधित्व करतोय, पण एक गोष्ट प्रामुख्याने जाणवते की प्रत्येक ठिकाणी ताणतणाव आहे, डिप्रेशन आहे. खरोखर जी डिप्रेशनची वेळ आहे का? ताणतणाव खरोखर तितका आहे का? अहो, तो काळ का होता जेव्हा शिवाजी महाराजांना सिद्धी जोहरने पन्हाळाला वेढा घातला होता आणि ऐर ऐन उतार वयामध्ये जिजाऊंनी घोड्याला टाच मारली, हातामध्ये तलवार घेतली आणि आता जाते आणि त्या सिद्ध्याचं मुंडकं कापून घेऊन येते, असा जो धीर गंभीरपणाने आई ज्या जिजाऊंनी शब्द टाकला त्या जिजाऊंच्या लेकी आज डिप्रेशन मध्ये आहेत. जीवाशी जीवापेक्षा जास्त प्रिय असणारे तेवीस किल्ले तहामध्ये दुसऱ्याला द्यावे लागले, परंतु तितक्याच निकराने ते पुन्हा स्वराज्यामध्ये घेऊन आले. औरंगजेबासारख्या राजा औरंगजेबासारख्याला त्याच्या दरबारात जाऊन त्याच्या अहंकाराला ठेच पोहोचवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही मावळे आम्ही डिप्रेशन मध्ये आहोत. वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षामध्ये अंगाच्या प्रत्येक भागावरती जखमा असताना सुद्धा, मृत्यू समोर असताना सुद्धा त्या मृत्यूला शरण न जाताना न भिणारा लढवय्या छत्रपती संभाजी महाराजांचे मावळे आम्ही डिप्रेशन मध्ये आहोत. छत्रपती राजाराम महाराजांच्या निधनानंतर तब्बल सात वर्ष औरंगजेबाशी लढाई करणारी, दिल्ली झाली दिनवाणी, दिल्लीशाचे गेले पाणी, राम राणी तारा राणी भद्रकाली कोपली अशी ज्यांची ख्याती आहे, अशा राणी ताराबाईच्या आपण मुली ह्या डिप्रेशन मध्ये आहोत. डिप्रेशन कोणाला असतं?
याचा अर्थ की आपण शिवचरित्राचा त्याचा अभ्यास केला नाहीये, ही आपली खंत आहे. त्यामुळे खरोखरच आमचा हा प्रामुख्याने उद्देश असतो की आपल्या पुढच्या पिढीपर्यंत शिवचरित्र पोचलं पाहिजे. असं मी म्हणत नाही की प्रत्येकाने हातामध्ये तलवारी घेऊन लढाई केल्या पाहिजे, परंतु वैचारिक पातळीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जरी आपण अंगीकारणी केले तरी सुद्धा आपण कुठेतरी शिवचरित्र पोहोचवतोय याचं समाधान आम्हाला होईल. त्याच अनुषंगाने आम्ही दरवर्षी किल्ले बांधणी करत असतो. त्याचाच प्रत्यय म्हणजे ह्या वर्षी आम्ही किल्ले अजिंक्यताराची प्रतिकृती उभारलेली आहे. त्याचबरोबर दरवर्षी आम्ही जसं लोकांना आवाहन करत असतो की प्रत्येकाला दुर्गांची देखभाल करणं शक्य होत नसतं, त्या अनुषंगाने आम्ही इथे हा बॉक्स ठेवलेला असतो ज्याच्यामध्ये जमा होणारी राशी आहे ती आम्ही दुर्ग संवर्धन करणाऱ्या संस्थांना देतो की फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपल्यातून कुठेतरी एक सत्कार्य व्हावं या अनुषंगाने आम्ही तो बॉक्स ठेवत असतो. तसेच ही जी संपूर्ण प्रतिकृती आहे ही आम्ही फक्त आणि फक्त पर्यावरण पूरक वस्तूनेच बनवत असतो, जेणेकरून पर्यावरणाचा सुद्धा समतोल राखला जाईल असा. त्याचप्रमाणे आम्ही पुढच्या पिढीचं प्रतिनिधित्व करण्यासाठी या वर्षी एक अनोखा प्रयत्न केलेला आहे. दुर्वी कुठे आहे? दुर्वी प्रतिनिधित्व करण्यासाठी आमच्या सोसायटीतर्फे आम्ही एक प्रतिनिधित्व म्हणून माझी स्वतःची मुलगी तुमच्या समोर गारद देणार आहे, तर फक्त आपण शांतपणे ती ऐकावी अशी मी आपणास विनंती करतो.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज भूपती प्रजापती अष्टावधान व्यावृत अष्टपदान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रार्थ सार्थ पारंगत राजनीती धुरंधर पौरपताक पुरंदर क्षत्रिय कुलवंत सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय भवानी,
जय भवानी, शिवाजी, जय भवानी, शिवाजी.
जय जय
हर हर महादेव.
महा.